जा त्या नार्वेकरला सांगा, लबाडाला सांगा, इकडे येऊन हिंमत असेल तर इकडून मध्ये येऊन बोल, मी तुझ्या बरोबर येतो आणि सांग शिवसेना कोणाची. बंद दाराआड तू निर्णय देतोस. ज्या गोष्टी आम्ही दिल्याच नाही सांगतो त्याचे पुरावे आम्ही गेल्या वेळेला जनता न्यायालयात दाखवले, पाहिले की नाही तुम्ही? नसेल तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवीन. शिवसेनेची घटनाच मिळाली नाही, शिवसेनेमध्ये अमुकच नाही. एका दोन हजार तेरा साली हेच गृहस्थ तिकडे उभे होते बिल्ला घालून, आणि दुसऱ्या वेळेला तर आता जे म्हणतायत की हे पक्षप्रमुखच नाही, तेच दाढी खाजवत माझ्या पाया पडले होते. पण ही शिवसेनेची घटना आहे. ही सगळी जी बसलेली लोक आहेत, माता भगिनी आणि बांधव, तुमचे आशीर्वाद, ही माझ्या शिवसेनेची घटना आहे. तुमच्याकडे शंकराचार्यांना मान नाही, तुमच्याकडे तुमच्या मित्रांना स्थान नाही. बरं, आज जर मी बाळासाहेबांचे विचार सोडले असं तर तो त्यांचं म्हणणं असेल तर दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची युती का तोडली होती? एकनाथ खडसे, नाथाभाऊने मला वाटतं नाशिकमध्येच सांगितलेलं आहे, दोन हजार चौदा मे महिन्यापर्यंत आम्ही आ गले लग जा असं होतं. मी तिकडे दिल्लीत गेलो होतो, मला बोलवलं होतं राष्ट्रपतींकडे पाठिंबा देण्याच्या पत्रावरती सही करायला. मे जूनचा महिना होता, तोपर्यंत शिवसेना हिंदूवादी होती, हिंदुत्व होती, हिंदू होती. मग जून ते ऑक्टोबर असं काय नेमकं घडलं, असं आम्ही काय धर्मांतर केलं की तुम्ही शिवसेनेची युती तोडलीत? आणि आज मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, आज सुद्धा ती जी व्यक्ती जिवंत आहे भारतीय जनता पक्षामध्ये, ती एक जबाबदार व्यक्ती आहे. दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षाने आपल्याशी युती तोडली आणि तुमच्या मेहनतीच्या बळावरती एकट्या शिवसेनेचे युतीशिवाय पंधरा दिवसात त्रेसष्ट आमदार महाराष्ट्राने निवडून दिले. आणि ती व्यक्ती जेव्हा आपली युती तुटलेली होती, निवडणुका झालेल्या होत्या, हेच दाढीवाले बुवा विरोधी पक्षनेते होते, त्यावेळेला ती व्यक्ती माझ्याकडे आली आणि मला त्यांनी स्वच्छ शब्दात सांगितले की उद्धव, मला पहिल्यांदा तुझं अभिनंदन करायचंय. म्हटलं का? ते नाही, दिल्ली में अब क्या कहूं. म्हटलं क्यों आए तो कहीं डालो ना, आता काय आलात कशाला मग? नाही म्हणे दिल्लीमध्ये अशी चर्चा होती की अब बालासाहेब तो नाही रहे. दोन हजार चौदा साली, म्हणजे बघा किती हरामी लोक आहेत. दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुख, त्यांना असं वाटतं की आपल्यातून गेले, पण आज सुद्धा बाळासाहेब आमच्या मनामध्ये आहेत.
पण दोन हजार चौदा साली दिल्लीत हा विचार चालला होता की अब बाला साहब तो नहीं रहे, ये उद्धव अकेला कुछ कर नहीं सकता और ये शिवसैनिक हैं, उद्धव के साथ जा नहीं सकते, अब समय आया है शिवसेना को खत्म करो. शिवसेना को खत्म करो. अरे इसके आएंगे तो कितने, पांच या दस सीट आएंगी, लेकिन तूने तो कमाल किया, तुझे त्रेसष्ट आमदार आले, दिल्ली आता तुला घाबरते. दोन हजार चौदा साली सुद्धा शिवसेनेला खतम करण्याची भाषा करणारी लोक, काय आम्ही तुमचा गुन्हा केला होता? म्हणून सकाळी सुद्धा जे म्हटलं ना की राम हे एकवचनी होते, सत्यवचनी होते. मी शिवतीर्थावरती शिवाजी महाराजांच्या साक्षीने माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलं की अमित शहाने जे माझ्या बरोबर वचन दिलं होतं, मला वचन दिलं होतं, ते त्यांनी मोडलं, नाही पाळलं त्यांनी. पण वचन मोडून सुद्धा तुम्ही स्वतःला रामभक्त मानता. जर वचन पाळलं असतं तर आज देवेंद्र फडणवीसला अर्धा नाही पाव मुख्यमंत्री जे झालेत ते आता ते पूर्ण मुख्यमंत्री झाले असते अडीच वर्ष. काय फरक पडला असता? जी काय तुम्ही फोडाफोडी केलीत ती फोडाफोडी न करता आज अख्खीच्या अख्खी ही शिवसेनेची खरी ताकद तुमच्या सोबत राहिली असती. आणि आत्ता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये वारंवार यावं लागतंय, ती येण्याची गरज लागली नसती. महाराष्ट्राने म्हणजे शिवसेनेने पुन्हा एकदा तुम्हाला सन्मानाने दिल्लीत पाठवलं असतं. पण तुम्ही घर फोडता, पक्ष फोडता, पक्ष पळवता, पक्ष चोरता आणि त्याहीपेक्षा घातक तीनशे सत्तर कलम काढलं, आम्ही कौतुक केलं, कलम कागदावरती काढलं. अजूनही काश्मीरची परिस्थिती नाही सुधारलेली, अजूनही तिकडे मध्ये मध्ये हत्या होतातच आहेत. पण तेव्हा मला असं वाटलं होतं की यांचं जे एक घोषवाक्य आहे, एक विधान एक निशाण एक प्रधान, म्हणजे एक आमचा तिरंगा असेल, पण तो तिरंगा नाही आता असं म्हणतं त्या नड्डांच्या माहिती बोलण्याप्रमाणे की एक निशाण म्हणजे फक्त भाजपाचं निशाण, एक विधान म्हणजे मोदी लिहितील ते विधान, आणि एक प्रधान म्हणजे तेच प्रधान, बाकी होणार नाही. हे चालणार आहे तुम्हाला? एक निशाण ते माझ्या भारत मातेचं तिरंगा असेल, भाजपचा फडका नसेल. आणि एक विधान हे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान असेल, भाजपने लिहिलेलं विधान नसेल. आणि एक प्रधान तो माझ्या जनतेने निवडून दिलेला असेल, तुमचा ईव्हीएम मधनं आलेला प्रधान नसेल.
ज्या दिशेने आपण चाललेलो आहोत ही दिशा देशाला हुकुमशाहीकडे नेणारी आहे. मी मोदीजींचा विरोधक नाही, मी व्यक्तीचा विरोधक नाही. मी आज सुद्धा त्यांना नरेंद्रभाई म्हणतो, कारण माझे त्या काळामध्ये संबंध त्यांच्याबरोबर चांगले होतेच, हे मी जाहीर सांगतो. मला लपवण्याची गरज नाही आणि मला लपवणं माझ्या वडिलांनी शिकवलेलं नाही. परंतु भाजपाची जी नीती चाललेली आहे की संकट काळामध्ये जी शिवसेना होती, म्हणजे विरोधकाला तुम्ही संपवताय, संपवताय म्हणजे राजकारणात हरवताय, मंजूर आहे, निवडणूक होत असते. प्रत्येक पक्ष आपले विचारधारा, आपले विचार हे जनतेसमोर मांडत असतो आणि जनता देईल तो निर्णय हा आपल्याला मानावाच लागतो आणि तो आम्ही मानतो, आज सुद्धा मानू. पण जे विरोधक आहेत त्यांना संपवताय, म्हणजे काँग्रेस को खतम करो. अरे मित्रपक्ष, आम्ही तुमचे मित्रपक्ष होतो, आम्हाला खतम करायला निघालात तुम्ही, आमच्या मुळावरती आलात. जे हिंदुत्व या देशामधली पहिली हिंदुत्वावरती निवडणूक ही शिवसेनेने एकोणीसशे सत्याऐंशी साली जिंकली, त्याच्यानंतर देशाला हिंदुत्वाची दिशा सापडली.